आज आपण वसंत पंचमीची पूजा कशी करायची, उपाय कोणता करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. वसंत पंचमी हा सण हिंदू धर्मात खूप शुभ मानला जातो. दरवर्षी माघ महिन्याच्या 5व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. वसंत पंचमी ही विद्या, ज्ञान, वाणी आणि कलेची देवी सरस्वती यांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी सरस्वती प्रगट झाली. वसंत पंचमीच्या दिवशी वसंत ऋतूचे आगमन देखील साजरे केले जाते. या दिवशी जो व्यक्ती योग्यरित्या पूजा करतो त्याला देवी सरस्वतीचा आशीर्वाद आवर्जून मिळतो. यासोबतच त्याच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:14 सुरू होत आहे. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 फेब्रुवारी 2025ला सकाळी 6:52 संपणार आहे. उदय तिथीनुसार वसंत पंचमीचा सण 2 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा करण्याचा शुभमुहूर्त 2 फेब्रुवारीला सकाळी 7:09 ते दुपारी 12:35 असणार आहे. अशा परिस्थितीत भाविकांना पूजा करण्यासाठी एकूण 5 तास 36 मिनिटे एवढा कालावधी मिळणार आहे. असे मानले जाते की या शुभ काळात पूजा केल्याने देवी सरस्वतीच्या कृपेने ज्ञान, बुद्धी आणि समृद्धी मिळते. आता आपण सरस्वती पूजन कसं करावं ते बघणार आहोत. वसंत पंचमीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. पूजेची जागा, त्याचबरोबर आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. नंतर आंघोळ करण्याआधी आपल्याला हळद आणि कडुलिंबाची पेस्ट अंगावर लावायची आहे. त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. यावेळी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता. आता ज्या जागेवर तुम्हाला पूजा करायची आहे त्या जागेवर तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे टाकून तिथे कापड टाकून तिथे मा सरस्वतीची मूर्ती किंवा
तुम्ही एका पाटीवर किंवा एका कागदावर मा सरस्वतीचं यंत्र काढून त्याची पूजा देखील करू शकता. बघा, तिथे तुम्ही तुमचं वाद्य असतील, त्याचबरोबर अभ्यासाच्या ज्या काही वस्तू असतील जसं की पुस्तक, पेन, पेन्सिल ह्या वस्तू देखील तुम्हाला तिथे ठेवायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला गणपतीची मूर्तीसुद्धा त्या पूजेमध्ये ठेवायची आहे. हळदी, कुंकू, अक्षत, पिवळ्या रंगाची फुले ताटात ठेवून तुम्हाला देवतांची पूजा करायची आहे. दिवा, उदबत्ती तिथे लावायची आहे. सरस्वती मातेची आरती, सरस्वती स्तोत्र आणि मंत्राचं पठण देखील करायचं आहे. पूजा पूर्ण झाल्यावर प्रसाद वाटप करायचा आहे. पिवळ्या रंगाचा प्रसाद असेल तर अतिउत्तम.
आपल्या मुलाने वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करणे खूप शुभ मानलं जातं. तसेच पूजेच्या वेळी मुलांनी माता सरस्वतीला पिवळी फळे, पिवळी फुले, त्याचबरोबर केशर अर्पण करणं अतिशय भाग्याचं मानलं जातं. याशिवाय गोड पिवळा तांदूळ देवीला अर्पण करणं फार महत्त्वाचं आहे. असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होते आणि तुमच्या मुलाच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देते असे देखील सांगितले आहे. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचे ध्यान करताना तुम्ही सोन्याची काडी म्हणजे अंगठी घेऊ शकता किंवा सोन्याचा कुठलाही दागिना घेऊ शकता. त्याला तुम्ही मधामध्ये बुडवून तुमच्या मुलांच्या जिभेवरती ए जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे असा तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी हा उपाय तुम्ही केल्याने तुमचे मूल मोठे होऊन एक चांगला वक्ता बनेल. मूल लहान असले तरीही लिहू शकता, मोठे असेल तरीही लिहू शकता. आईला जर अडचण असेल, मासिक धर्म असेल तर घरातली कुठलीही व्यक्ती मुलाच्या जिभेवर ए हा शब्द लिहू शकते. मूल मोठं असेल तर त्यांनी ओम एम सरस्वती एन नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या उपायाने शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते असे देखील मानले जाते. वसंत पंचमीच्या पूर्वसंध्येला सरस्वतीच्या पूजेच्या वेळी त्याचे पठण केले जाते. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या विनावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रबुधिनी सदा वंदिता हे सुद्धा तुम्ही म्हणायचं आहे. सरस्वती नमा या मंत्राचा देखील 108 वेळा जप करू शकता. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जय मा सरस्वती.